सांगली शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे यांचा वाढदिवस सामाजिक सलोखा आणि सर्वपक्षीय एकतेचा संदेश देत उत्साहात साजरा करण्यात आला या खास प्रसंगी तब्बल पासष्ट किलोचा केक कापण्यात आला तर उपस्थित आणि शुभेच्छांचा वर्षाव करत प्राध्यापक जगदाळे यांच्या नेतृत्वाचा गौरव केला चौसष्ट किलो केकचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष वसीम नायकवडे यांनी केले होते विशेष म्हणजे या सोहळ्याला सर्वपक्षीय नेत्यांची उपस्थिती लाभली होती ज्यामुळे हा कार्यक्रम सामाजिक एकात्मतेचं प्रतीक ठरला उपस्थित मान्यवरांमध्ये आमदार इद्रीस नायकवडे माजी मंत्री अजितराव घोरपडे भाजपचे नेते शेखर इनामदार व प्रकाश ढंग राष्ट्रवादी ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील शिवसेना जिल्हा प्रमुख महेंद्र भाऊ चंडाळे आंबेडकरी चळवळीचे नेते महेश कुमार कांबळे माजी महापौर वैनुद्दीन बागवान काँग्रेसचे सुदर्शन आवताडे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आकाश माने प्रदेश महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील प्रदेश संघटक सुवर्णा पाटील शिवसेनेचे शंभू काटकर नगरसेवक विष्णू माने मिरज विधानसभा क्षेत्र महादेव दबडे युवक कुपवाड अध्यक्ष दादासाहेब कोळेकर तसेच इतर अनेक राजकीय सामाजिक क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांचा समावेश होता वाढदिवसाचे औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रमांची आखणी करण्यात आली नेतृत्व हे जनतेशी जोडलेलं कृतीप्रधान आणि मार्गदर्शक असावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे प्राध्यापक पद्माकर जगदाडे अशा भावना अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या अरे आज सहा ऑगस्ट रोजीचे सांगली शहर अध्यक्ष मान्य पद्माकर जगदाळे सर यांचा आज वाढदिवस विविध उपक्रमामध्ये साजरा होत आहे आज वसिमबाई नागवडे आमचे सांगली शहरचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत यांच्या वतीने व मित्र परिवारातर्फे चौसष्ट किलोचा केक टाकून सरांचा वाढदिवस प्राध्यापक पद्माकर चक्राई सर यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेलं आहे त्यामध्ये बरेचसे अन्नश्रम आहेत कि जर खऊ वाटप असेल जेवण वाटप असेल वृक्षरोपण असेल घोड्याच्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत मुलीच्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्वाचं आकर्षक असं बघण्याचं गोष्ट म्हणजे आज आमच्या सरांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचं वैट जेवढं आहे